पालघर वाघोबा खिंडीमध्ये जंगलाला मोठ्या प्रमाणात आग लागली असून आग विझवण्यात वन विभागाला यश येत नाहीये. महाराष्ट्र शासनामार्फत मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली जाते. वन कर्मचाऱ्यांसह अधिकाऱ्यांवर उपाययोजनेसाठी मोठ्या प्रमाणात शासकीय निधी खर्च केला जातो, मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होते हे नाकारता येत नाही. या जंगलात वाघोबा खिंडीमध्ये मोठ्या प्रमाणात वन्यजीवांसह मोठी नैसर्गिक वनसंपत्ती आहे. मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे आहेत, मात्र या सर्व वनसंपत्तीवर वन विभागाचे दुर्लक्ष होताना दिसते. त्यामुळे या जंगलांना लागणारे वनवे मोठ्या प्रमाणात पसरत असून मनोर पालघर रस्त्यावर जात असताना एका प्रवाशाने घेतलेले हे वास्तव व्हिडिओ आपण पाहतात. वन विभाग जरी मोठे मोठे दावे करत असले तरी सुद्धा वन विभागाचा दुर्लक्षिपणा मात्र नेहमीच दिसतो. त्यामुळे या भागात ही आग नेमकी कशामुळे लागली याचा शोध वन विभागाने घेणे आता आवश्यक असून आत्मचिंतन करणे काळाची गरज आहे. News report Hardik Patil, Palghar.